दिवाळीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत असताना अचलपूरमध्ये मात्र शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी काळी ठरत आहे. शासनाच्या नाकर्तेपणाविरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या दुखावर प्रकाश टाकण्यासाठी शिदोरी खाऊन निषेध व्यक्त करण्यात आला. अचलपूर तालुका, अमरावती जिल्हा, राज्यातील हजारो शेतकऱ्यांवर यंदाची दिवाळी काळी ठरत आहे. पिकाचं नुकसान, कर्जबाजारीपणा आणि बाजारातील दरघटनेने शेतकरी अक्षरशः आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या निष्क्रियतेविरोधात अचलपूर तालुका काँग्रेस कमिटीने तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांची काळी दिवाळी या आंदोलनाचं आयोजन केलं. या आंदोलनात नेतृत्व जिल्हा काँग्रेस अध्यक्ष बबलू देशमुख यांनी केलं. शेतकऱ्यांच्या वेदनावर लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रतिकारात्मक झुणका भाकर खाऊन शिदोरी आंदोलन केलं. या कृतीतून त्यांनी शेतकऱ्याचं दुःख, संघर्ष आणि सणातलं अंधारलेलं वास्तव अधोरेखित केलं. वक्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शेतकऱ्यांच्या अंगणात आनंद नव्हे तर उपजीविकेची चिंता आहे. दिवाळीसारखा सणही त्यांच्यासाठी ओझं बनलेला आहे. या आंदोलनात काँग्रेस जिल्हा, तालुका, शहर पातळीवर असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. News Xpress साठी अचलपूरवरून मोहम्मद अझरुद्दीन यांची बातमी.